घरी. आम्ही शेजारी, आम्ही शेजारी. Very nice, very nice. आजच्या अत्यंत अशा आनंदी खेळीमेळीच्या आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये आज आपलं द्वितीय आम्ही शेजारी कौटुंबिक स्नेहसंमेलन इथं पार पडत आहे. आणि हे स्नेहसंमेलन पार पडण्यासाठी अनेक अदृश्य हात आहेत, काही दृश्य हात आहेत, त्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि एक तुम्हाला या ठिकाणी एक चारोळी म्हणतो ते, भिरभिरणाऱ्या पाखरांना जरी आभाळांची जोड असते, भिरभिरणाऱ्या पाखरांना जरी आभाळांची जोड असते, दिवस मावळू लागतो तशी घरट्याची ओढ असते, दिवस मावळू लागतो तशी घरट्याची ओढ असते. घरट्याकडे परतण्यापूर्वी आभार तुमचे मानित आहोत, घरट्याकडे परतण्यापूर्वी आभार तुमचे मानित आहोत, कारण आभाराने होत असणारी सांगता नेहमीच गोड असते, नेहमीच गोड असते. आजच्या या कार्यक्रमासाठी मी प्रथम शतशः आभार मानतो कुंभार साहेबांचं, ज्यांनी आपलं तन मन धन ओतून गेले 15 दिवस या कार्यक्रमाचं ते नियोजन करताय. कुठलाही कार्यक्रम जर पूर्ण व्हायचा झाला, त्याची जर कोणी शेवट चांगला व्हायचा झाला, तर एखादा खमक्या माणूस जो पूर्णपणे आपलं सर्व ओतून देतो असा माणूस असल्याशिवाय एखादा कार्यक्रम होत नाही. आज कुंभार साहेबांनी हे दाखवून दिलं की आपल्या कृतीमधून की आपण एकत्र आलं कसं आलं पाहिजे, एकत्र येऊन संघटित कसं झालं पाहिजे आणि संघटित होऊन आपला जो एकमेकाचा जो आनंद आहे तो एकमेकाला कसा शेअर केला पाहिजे, याचं उत्तम उदाहरण असं आजचा कडे हा आपला सुसंवाद आणि आजचा हा छोटासा छोटेखानी कार्यक्रम आहे. आम्ही शेजारी ग्रुपचे सर्वच जे काही मेंबर्स आहेत, जे थोडंसं त्यांना आता मी डायरेक्टर म्हणतो कारण आता थोडं थोडंसं आपण पुढं चालले, त्या सर्वच चेअरमन आणि डायरेक्टर्सनी या ठिकाणी फार कष्ट घेतले आहेत, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी कुंभार साहेबांच्याच बरोबर हा जो प्लॉट आपल्याला उपलब्ध करून दिला, मागच्या वर्षी दिला, ह्या वर्षी दिला, पुढे सुद्धा करून देणार आहेत. बोलण्यामध्ये मग्न आहेत पण त्यांनीकडे लक्ष द्यावं, <laughs> अजूनही बोलण्यामध्ये लक्ष त्यांनी लक्ष द्यावं. हा जो प्लॉट आम्हाला आपण सरांनी उपलब्ध करून दिला, असे हे प्लॉट धारक माननीय संजय पाटील साहेब सर यांचं सुद्धा मी आम्ही शेजारी या ग्रुपमार्फत त्यांचं आभार मानतो.
ते आतलं क्लिष्टपणा काय मला माहित नाही बाबा, कोणाचं आहे आणि काय आहे. त्यांच्या साडूंचा आणि पुढं होणाऱ्या कोणाचा जो सर्वांचा असेल त्या सर्वांचेच मी या ठिकाणी <laughs> मी आभार मानतो. या ठिकाणी अत्यंत छानपणे म्हणजे अत्यंत उत्कृष्टरित्या गेमचं आयोजन केलं गेलं. ह्या गेमच्या आयोजनामध्ये, लहान मुलांच्या गेमच्या आयोजनामध्ये ज्यांनी खरोखरच आपल्याला एक प्रकारची ऊर्जा दिली, जी लहान मुलांची ऊर्जा असते तीच ऊर्जा खरी असते. त्या ऊर्जेतून आपल्याला सुद्धा बरंचसं काही घेता येतं. अशा सौ प्रज्ञा नेजकर आणि सौ कीर्ती कुंभार यांनी अत्यंत छानपणे त्याचं कोणी नियोजन केलं, त्याबद्दल सुद्धा मी त्यांच्याकडे मनपूर्वक असा आभार. ज्याने आपल्याला अर्धा तास खेळून ठेवलं आणि एका वेगळ्याच दुनियेमध्ये घेऊन गेले. विमानात बसून लंडनला गेलो आपण, लंडनमधनं वराड घेऊन परत आलो यशस्वीरित्या. विमान कुठेही पंक्चर झालेलं नाही आहे. <laughs> असे एक पात्री प्रयोग करणारे माननीय संदीप नेजकर, सुयश नेजकर, त्याच्या अगोदर त्यांनी सुयश नेजकरनी इथं प्रेझेंटेशन केलं होतं, सादरीकरण केलं होतं. ह्या दोन बाप आणि मुलांच्या कलागुणांना आपण खरोखरच या ठिकाणी उत्स्फूर्तपणे दाद दिली पाहिजे. उत्तम सादरीकरण केलं. आम्ही शेजारी ग्रुप मार्फत त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. या ठिकाणी लहान मुलं आणि मुलींनी नृत्य केलं, तळ्यात मळ्यात थोडासा कार्यक्रम छानपणे झाला. त्या सर्वच ग्रुपचं मी ह्या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. आणि सर्वात म्हणजे झुमका गिरारे वगैरे काही जे तांत्रिक बाबीच्या मध्ये ज्यांनी कोणी आपल्याला इथं सहकार्य केलं असे सुमित कुंभार, सुजय नेजकर, अजित कुंभार हे तांत्रिक सल्लागार या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही शेजारी ह्या ग्रुपला आम्ही जो साथ घातली, त्या साथला जो तुम्ही आपण प्रतिसाद दिला आणि इथं आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला, त्या सर्वांचेच मी आणि आम्ही शेजारी ग्रुप मार्फत आपले सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि हे जे आम्ही शेजारी आनंद भरू घरोघरी, हा खरोखरच आनंद आपण या जीवनामध्ये द्विगुणित ह्या पुढे करूया. मानवी जीवन हे आपल्याला एकदाच लाभतं. कुठल्याही प्रकारचं मनामध्ये लाभ, काम, क्रोध, मद, माया, मत्सर ह्यांना जरा बाजूला ठेवून जर आपण थोडंसं पॉझिटिव्हिटी आणून जर एकामेकाला सहकार्य केलं आयुष्यामध्ये, तर हे सुंदर आयुष्य आणखीन परत अतिसुंदर होईल. या ठिकाणी एवढंच बोलतो. आणि पुढील वर्षी ह्याच्यापेक्षा सुद्धा भव्यदिव्य असा आपण या ठिकाणी कार्यक्रम करू. कुंभारसाहेब आहेतच, त्यांचं मार्गदर्शन तर लाभणारच आहेत. नवीन ग्रुप, नवीन सदस्य सुद्धा या ठिकाणी ॲड होत आहेत, चांगली बाब आहे. परत एकदा मी सर्वांचंच चुकून जर कुणाचं जर कोणी आभार मानायचं राहिलं असेल तर त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा हा छोटासा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी डिक्लेअर करतो. आणि यानंतर आपल्याला थोडंसं आपलं पोट भरलेलं होतं, मध्ये आपण आपल्या पचनक्रियेला थोडंसं हे दिलं होतं, काय दिलं होतं, पूर्णविराम दिला होता. परत आता आपला स्वल्पविराम चालू होईल आणि यानंतर आपल्याला मस्तपैकी गाणे ऐकत ऐकत भोजनाचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे. Thank you.